आपण पाहत आहात LIVE BHARAT मराठी, आवाज जनसामान्यांचा.
तलासरी तालुक्यातील करजगाव येथे 3 मे रोजी एका बिबट्याने एका महिला, पुरुष आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यावर हल्ला चढवल्याची घटना ताजी असतानाच अवघ्या आठवड्याभरात याच गावात एका बंदिस्त ससेपालन केंद्रात घुसखोरी करून बिबट्याने 60 सस्यांचा बळी घेतलाय. त्यातील 10 ते 15 ससे बिबट्याने फस्त करून पलायन केल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली असून नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण आहे. तलासरी तालुक्यातील करजगाव येथे दयानंद आंबोळकर यांच्या शेतावर त्यांनी ससेपालन केंद्र सुरू केले असून बंदिस्त शेडमध्ये ससेपालन केले जाते. शुक्रवारी रात्री बिबट्याने या ससेपालन केंद्रात घुसखोरी करून सशांवर हल्ला चढवला आणि 60 ससे ठार मारले. त्यातील 10 ते 15 ससे बिबट्याने फस्त करत त्या ठिकाणाहून पलायन केल्याचे स्थानिकांनी सांगितले.
करजगाव ग्रामपंचायतमधून एक ग्रामस्थ म्हणून बोलतो आहे. गेल्या एक आठवड्याच्या अगोदरपासून करजगाव ग्रामपंचायतच्या हद्दीत आणि धामणगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये 4-5 पाडे आहेत. ग्रामीण एरिया आहे. या एरियामध्ये बिबट्याचा वावर सर्रास दिसून येतो आहे. 2-3 दिवस पाऊस येतो आहे आणि 3-4 दिवसा अगोदर येथील ग्रामस्थावर एका महिलेवर आणि 2 पुरुषावरती बिबट्याने हल्ला केला होता. त्याच्यामध्ये ते तिन्ही पण ग्रामस्थ आमचे गंभीर जखमी झाले होते. याची चाहूल, याची जाणीव आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिली होती. त्यांनी येऊन या ठिकाणी पाहणी केली, पण पाहिजे तशी काही कारवाई किंवा बिबट्याला पकडण्यासाठी त्यांनी काही उपाययोजना केल्या नाहीत. पुन्हा एकदा आजच्या रात्री दयानंद आंबोलकर आमच्या ग्रामस्थ आहेत, त्यांनी आपलं ससापालनाचा छोटासा युनिट आहे, त्याच्यावरती बिबट्याने हल्ला केला आणि पूर्णच्या पूर्ण त्याचं युनिट बिबट्याने बरखास्त करून टाकलं. सर्व युनिटमधील ससे मारून टाकले आणि खाऊन गेला. असे प्रसंग गेल्या 10 दिवसापासून आमच्या गावामध्ये घडत आहेत. याचाच परिणाम आमची पूर्ण गावकरी मंडळी, महिला, लहान मुलं ही अंगणवाडीमध्ये जाताना दिसत नाही, कारण बिबट्या वावरतोय. महिला शेतीमध्ये काम करण्यासाठी जात नाही, कारण बिबट्या इकडे वावरत आहे. त्याच्या भीतीमुळे सर्व लोकं आपल्या घरामध्येच बसून आहेत, कामं करत नाहीत. तर आम्ही विनंतीपूर्वक प्रशासनाला आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवू इच्छितो की हा बिबट्या लवकरात लवकर आपण चांगली उपाययोजना करावी, जाळी लावावी, ठिकठिकाणी पिंजरे लावावेत आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा. अन्यथा जर का यापुढे काही माणसांची किंवा मुलांची, महिलांची जीवितहानी झाली, त्याला पूर्ण जबाबदार हे प्रशासन आणि Forest Department राहील. तरी कृपया त्यांनी हे दक्षता घेऊन बिबट्याला लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी त्यांना विनंती करतो.
3 मे रोजी बिबट्याने एका महिला आणि पुरुषावर हल्ला केल्यानंतर वन विभागाची टीम या ठिकाणी दाखल झाली होती. मात्र त्यावेळी देखील वन विभागाला बिबट्याला पकडण्यात अपयश आले.
चा अगोदर आलेला होता तर वन फॉरेस्टर आले. आमचे ग्रामस्थ सर्व 7 वाजेपासून त्याच्या मागे होते आणि त्याला घेरून धरलेलं होतं. तरी त्यांना आम्ही निरोप दिला तरी ते 12 12:30 वाजता आले. त्यांचा निष्काळजीपणा आले आणि परत ते आरामात थांबून राहिले. आणि बिबट्या 4 तास यशवंत चिंबडा गुरुजी ह्यांच्या घरी थांबलेला होता. त्यांना म्हणजे पकडायचा चान्स होता, त्याने घेरलं असतं किंवा पिंजरा आणून त्याला पकडलं असतं तर आज अशी ही परिस्थिती आली नसती. परत म्हणजे त्यांची निष्काळजीपणा आहे की त्यांना सांगितलं का तुम्ही काहीतरी त्याच्यावर हे करा, तर ते आरामात त्यांचंच बघत होते स्वतःच. ते वडापाव आणून खात होते, थंड आणून पित होते आणि सांगितलं तर सांगते ऊन लागतं सांगते, आम्ही कसं सांगते त्याला पकडू सांगते. तर म्हणजे हा त्यांचा निष्काळजीपणा आहे. ज्यावेळेस तो आराम करून पळायला निघाला तेव्हा ते जाली पकडतात, तेव्हा का तो पकडता येईल का? हा त्यांचा निष्काळजीपणामुळे आज आम्हाला हे सर्व भोगायला लागत आहे. आमच्या घरात हे ससे आम्ही पाळलेले ते सर्व मारून टाकले. एवढ्या दिवसापासून आम्हाला खूप वाईट वाटत आहे. त्याच्यामुळे म्हणजे वन विभागाने त्याच्यावर कारवाई करावी, नाही तर त्यांना नाही जमत असेल तर ग्रामस्थांना सांगावं. आमची लोक खूप धाडशी आहेत. त्यांनी त्या दिवशी सांगितलं तुम्हाला जमत नसेल तर आम्ही आहोत तुमच्या बरोबर असं. पण ती बाई आलेली मेन, त्यांनी म्हणजे त्या बाईने हाकलून लावलं ग्रामस्थांना, तुम्ही सांगते साईडला राहा, नाही तर सांगते काही होईल तर आम्ही जबाबदार नाही असं. त्यामुळे त्यांच्या निष्काळजीपणामुळे सर्व ग्रामस्थ म्हणजे साईडला राहिले आणि बिबट्या पळून गेला तरी त्यांना म्हणजे काही समजलं पण नाही असं.
आता महिला गावामध्ये फिरताना काय मनामध्ये भीती काय आहे? महिला कामाला वगैरे जातात का?
आता हे म्हणजे उन्हाळ्याचे दिवस आहेत, ह्या टायमात सर्व शेतीची कामं जो तो म्हणजे कधी आटपू ना कधी नाही असं. पण ह्या भीतीमुळे बाया पाला वगैरे सर्व मग हा राबणी करायची आहे ते पण करू शकत नाही, म्हणजे शेतावर जाऊ शकत नाही का तर बिबट्याचा भीतीमुळे ते बाहेर जाऊ शकत नाही. पोरांना बाहेर फिरू म्हणजे
जाऊ देऊ शकत
जाऊ देऊ शकत नाही, अशी भीती निर्माण झालेली आहे. त्यामुळे ह्याच्यावर ह्या वन विभागाने लवकरात लवकर कारवाई करावी आणि त्याला पकडून न्यावं अशी आमची, नाही तर त्यांना जमत नसेल तर ग्रामस्थाकडे त्यांनी सोपवून द्यावं, ते त्यांना मदत करतील अशी माझी विनंती आहे.
यामुळे सध्या करजगाव परिसरात ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण असून लवकरात लवकर बिबट्याला जेरबंद करावे अशी मागणी पुढे येताना दिसून येत आहे.
LIVE BHARAT मराठी, आवाज जनसामान्यांचा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व बेल आयकॉनवर क्लिक करा.